डीजेचा सर्रास वापर. सण, उत्सव आणि मिरवणुकीमध्ये लेझर डीजेच्या वापराबद्दल मुंबई उच्च न्यायालयाने दिले महत्त्वाचे आदेश. गणोत्सवासाठी अवघे काही दिवस शिल्लक राहिले आहेत. दरवर्षी गणोत्सवात मोठ्या प्रमाणात डीजे लेझरचा वापर केला जातो. यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येते. अनेकदा सण, उत्सव आणि मिरवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर प्रखर दिव्याचा वापर, लेझर बीम, कर्ण कर्कशाचा आवाज, डीजेचा सर्रास वापर केला जातो. या वापराविरोधात आता मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेची मुंबई उच्च न्यायालयाने गंभीर दखल घेतली आहे. अनेकदा सण उत्सवामध्ये लेझर बीम आणि डीजेचा सर्रास वापर केला जातो. यामुळे अनेकाची दृष्टी आणि श्रवण क्षमतेवर परिणाम झाला आहे. काहींनी कायमची दृष्टी गमावली आहे. त्यामुळे लेझर बीम आणि डीजेच्या वापराबाबत योग्य आदेश द्यावेत अशी मागणी याचिकाकर्त्यांनी केली आहे. डीजेवर वापरणारी गाणी मोठ्या प्रमाणावर ध्वनी प्रदूषण होते. डीजेमुळे हृदयाचे ठोके देखील वाढतात. डीजेमुळे निर्माण होणाऱ्या अतितीव्र ध्वनी लहरीमुळे आसपासच्या इमारती, घरामध्ये कंपने निर्माण होतात, असा दावा याचिकाकर्ते वकील सत्येंद्र मुळे यांनी केला आहे. लेझर बीममुळे निर्माण होणाऱ्या धोका दूर करण्यासाठी कोणतीही विशिष्ट नियमावली नाही. त्या संदर्भात संबंधित विभागाच्या अधिकाऱ्याकडे तक्रारी, निवेदन देऊनही कोणतीही कारवाई केली जात नाही. यामुळे न्यायालयाकडे न्यायालयाने वेळीच हस्तक्षेप करून प्रतिवाद्यांना योग्य ते आदेश द्यावेत अशी मागणी न्यायालयाकडे केली आहे. धन्यवाद.